Hello, welcome to our channel Prajakta Vlogs. Actually आज आमचा व्लॉग जो आहे, जो व्हिडिओ आहे, तो आज आम्ही बनवणार आहे गव्हाच्या शंकरपाळ्या. खूप जण मैद्याच्या शंकरपाळ्या बनवतात, मैद्याच्या पिठाच्या बनवतात, बट आज आम्ही ट्राय करणार आहे गव्हाच्या पिठाच्या. सो कशा होतात ते बघू. आणि याच्या आधी आमच्या सासूबाईने म्हणजेच मम्मीने केल्या होत्या, त्या खूप टेस्टी झाल्या होत्या. पार्ले बिस्किटची कशी टेस्ट एकदम खमंग तसे लागल्या होत्या. आता आज ॲक्च्युली मम्मी आणि पप्पा बाहेर गेलेले आहेत, ते पण भूतानला. मी तुम्हाला सांगायचं विसरले. सो आज आम्ही आणि अनुजाच आहे. सो आम्ही आज ट्राय करणार आहे, कशा बनणार आहेत ते बघू. आणि इकडे आमची बेबू खेळत आहे तिच्या काकूसोबत म्हणजेच अनुजासोबत. सो आता बघू, ही आम्ही दोघीच आहेत सध्या घरात. ती त्रास देते का माहिती नाही, तिला हँडल करत करत आम्हाला शंकरपाळ्या बनवायच्या. हॉट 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 है ना? शांत बसशील ना? बसनी बसती ना शांत? सो बघू आता ती केवढा कसा रिस्पॉन्स देते आणि तिला बघत बघत आम्हाला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. सो ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. चलो, आता इकडे 1.5 वाटी तूप घेतलेलं आहे आणि इकडे दुधामध्ये 1.5 वाटी साखर.
1.5 वाटी.
हे आम्ही आता गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करणार आहे आणि आम्ही पूर्ण ज्या शंकरपाळ्या त्या तुपामध्येच फ्राय करणार आहे, तळणार आहेत. सो आम्हाला तूप भरपूर लागणार आहे आज. आणि इकडे गव्हाचं पीठ घेतो. अंदाजे तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता आम्हाला जेवढं लागतं तेवढं आम्ही घेतोय. तुमच्या हिशोबाने तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. आणि हा थोडासा रवा बारीक केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा रवा मिक्स करायचा आणि हा रवा त्याच्यामध्ये आम्ही मिक्स करतोय आता. आणि हे मगाशी बोललो होतं ना, तुपात पूर्ण भिजवायचं हे पीठ आणि मळायचं. आणि आता मगाशी आम्ही हे बघा, इकडे आमची बेबू द्यायला लागली त्रास आता. घेते घेते घेते, हे घे हे घे हे घे हे घे. हे प्रॉपर मळायचे. आता तूप टाकलेलं आहे, आता थोड्या वेळात दूध टाकू आणि प्रॉपर आपण कसं गव्हाचं पीठ रोजचं मळतो तसं एकदम प्रॉपर मळून घ्यायचं, एकदम स्मूथ आणि मऊ. सो बघा, इकडे मॅडमला मांडीवर हवं होतं, कोणी ना कोणीतरी तिला जवळ लागतं, त्या एकट्या खेळत नाहीत <laughs> है ना, सोबत लागतं कोणीतरी. सो इकडे आता साईड बाय साईड आमची इथे प्रोसिजर चालू आहे आणि आम्ही इथे बसलेलो आहे. बघू आता हळूहळू काय होतंय. जास्त आहे का? थोडंसं टाकून ठेव. आता दूध टाकणार आणि दुधामध्येच मळणार आहे पीठ, गव्हाच्या पिठामध्येच. आम्ही दोघी पहिल्यांदा ट्राय करतोय, बघू आता. मॅडमला एकटं नाही खेळायचं, मांडीवर बसून खेळायचं है ना? ओके, पडला का तुझ्या खुलखुला? घ्या. अय्यो, थांबा मी देतो. बघा इकडे असं खाली टाकलं की मॅडमची सुरू होते, मांडीतच हवंय त्यांना, है ना? छी, नो नो, सगळं जे खाली दिसेल ते आम्हाला तोंडात घालायचं असतं, है ना? खेळायचं खाली एकटं एकटं. त्याला भरपूर तूप लागतं, नाहीतर मग ते सॉफ्ट होतच नाही. सो जास्तीत जास्त प्रमाणात तूप टाकायचं. काय तुला बोलायचंय का व्हिडिओमध्ये? ये बोल. आणि दूध पण भरपूर प्रमाणात लागतं. सो दूध आणि तुपामध्येच हा सर्व खेळ आहे या शंकरपाळ्याच्या गव्हाच्या. त्याशिवाय ते छान आणि क्रिस्पी लागणारच नाहीत. पीठ झालेलं आहे, आता लाटणार मस्त आणि मग तळणार. एवढं हार्ड आहे ना ते पीठ लाटायला, पूर्ण एकदम बघून खूप वाटत असेल सॉफ्ट, बट ते पीठ खूप हार्ड आहे आणि लाटायला खूप प्रॉब्लेम होतोय. आता मी त्याला लाटणार आहे, छोटे छोटे चिप्स करणार आहे या पिठाचे. असं ते चपातीच्या पिठासारखं नाही आहे बिलकुल, एकदम कडक आहे. आणि त्याच्या आता आपल्याला चिप्स करायचेत. पहिल्यांदा बनवते मी तर शंकरपाळ्या खरं. आता दाखवते मी कशा चिप्स बनवते ते, ठीक आहे. त्याचे छोटे छोटे स्लाइस बनवायचेत आणि मग ते तुपामध्ये तळायचेत, ओके. आणि हे बघा, हे असे छोटे छोटे स्लाइस केलेले आहेत आणि याचे तुपामध्ये तळायचे. हे बघून खूप एकदम सॉफ्ट पीठ वाटत असेल, बट हे थोडंसं हार्ड आहे लाटताना तरी. सो हे बघा, एवढे सारे चिप्स बनवलेले आहेत, छोटे छोटे छोटे. आता ते तळायचे आहेत. आता मी सगळं कलेक्ट करते खाली लाटलेले आणि मग फ्राय करता येईल आपल्याला, ठीक आहे. अशा ह्या आमच्या गव्हाच्या शंकरपाळ्या आहेत. टिंग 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 राहिली आहे अनुजाकडे, नशीब मला करता आलं त्यामुळे, नाही तर ती सोडतच नाही. तिला कंटिन्यू कोणीतरी एक माणूस लागतोच, त्याशिवाय मॅडम काही राहत नाही. अजून एवढं पीठ बाकी आहे, बघून खूप सॉफ्ट दिसतंय पण लाटताना खूप हार्ड आहे. बेबू तू मस्त हस. तिकडे बघा मस्त बेबूची मज्जा चालू आहे, तिला कडेवरच लागते कोणाच्या ना कोणाच्या तरी. आणि कुई कुई चालू आहे तरी पण. काय झालं? आ येतो तू? थांब ना, तुला शंकरपाळ्या खायच्या ना? नाही.
नमस्कार मंडळी, आणि मी आलोय क्लिनिक मधनं घरी आणि बेबू आले आले माझ्याकडे आले, कारण त्याला एक कारण आहे. आमच्या सौ आणि अजयच्या सौ मिळून नी काहीतरी घाट घातलाय, काहीतरी उद्योग केलाय. आणि हा बघा काय उद्योग केलाय. रात्रीचे 9:30 वाजता शंकरपाळे बनवतायत बघा.
गव्हाचे शंकरपाळ्या कोणाला आवडतात?
गव्हाचे शंकरपाळे कोणाला आवडून नाही आलो, मला तर तुडुंब आवडतात चहासोबत खायला. आणि मजा आहे आता पुढचा एक आठवडा तरी. ओके, एवढं भारी वास सुटलाय माऊ.
बनवते ना. हे बघा, हे विरघळत ते पनीर सारख्या तुपामध्ये फ्राय केल्यामुळं का?
बघा काय उद्योग केलाय बबू. खाऊन काय त्रास नाही होणार ना आपल्याला?
तुपामुळे फ्राय केल्यामुळं का? तुपामध्ये.
हो, मेल्ट होतं ते, मेल्ट. तुम्ही एवढं प्रेमाने केलंय सगळं की ते असं मेल्ट व्हायला लागले आता. हो की नाही बेबडू?
हो.
हो.
हे बघा, एवढे सारे बनवले.
वा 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 वा. आता उद्यापासून हात सुजलाय म्हणून हात दाबून दाबून माझा हात सुजणार आहे.
नाही, ते ऍक्च्युली पीठ खूप कडक होतं, त्याला लाटण्याला थोडं लाटताना खूप त्रास.
हा, मग हात सुजलाय का बघू का?
बघा ती लाट. मग
सुजला ना? एवढं लाटलं, एवढं लाटलं आमच्या बाईने की आता हातच सुजलाय.
जाऊ दे, डॉक्टर आहे घरामध्ये, होते.
हो बेबू, बेबू भाव, बेबूची मज्जा आहे बाबा, तिचं काय आहे.
बेबूची मज्जा आहे बाबा. इकडे आम्ही आता दोन्ही ठिकाणी तळायला घेतलेलं आहे, कारण की ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. जवळजवळ 10 वाजले, रात्र झाली आहे, तरी पण इकडे आमचा काय उरकत नाही. आणि हे बघा हा आमचा रिझल्ट, थोडा करपल्यात, पण समजून घ्या आता काय. <laughs>